नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या गावातही शेतीला जोडणारे किंवा पानद रस्त्यांवर अतिक्रमण झालेलं आहे का? तर शेतीसाठी उपयुक्त असणारे पानद रस्ते पूर्ण करण्यासाठी राज्य शासनाने baliraja panad raste ही योजना राज्यात राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, बऱ्याच गावांमध्ये जे शेतीला जोडणारे रस्ते आहेत म्हणजेच पानद रस्ते, तर या रस्त्यांवर जे मोठे शेतकरी तर यांनी अतिक्रमण केलेलं आहे. तर अशा शेतकऱ्यांना धडा शिकवण्यासाठी आणि पानद रस्त्यावर झालेले अतिक्रमण काढण्यासाठी शासनाने हा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, कधीपासून हा निर्णय अंमलात आणण्यात येणार आहे आणि याबाबत शासन निर्णय कधीपासून राज्य सरकार प्रसिद्ध करणार आहे याबाबत काही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, शेतीसाठी उपयुक्त असणारे पानद रस्ते पूर्ण करण्यासाठी राज्य शासनाने baliraja panad raste ही योजना हाती घेतली आहे. मात्र अतिक्रमणे पानद रस्त्यासाठी अडथळे ठरत आहेत. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी पानद रस्त्यावर अतिक्रमणे केली आहेत आणि ती काढण्यास नकार दिला आहे अशा शेतकऱ्यांना कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ देऊ नये आणि चालू असलेला लाभ सुद्धा बंद करावेत असे सुद्धा निर्देश जे महसूल विभाग आहे तर महसूल विभागाने दिलेले आहे. अशा प्रकारची अट घालण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन असून यावर लवकरच मंत्रिमंडळात जी चर्चा आहे तर ती मंत्रिमंडळात चर्चा होऊन निर्णय घेण्याची शक्यता आहे. राज्यातील चाळीस हजार किलोमीटर पानद रस्ते करण्याची कार्यवाही युद्ध पातळीवर सुरू आहे. या कामाला गती देण्यासाठी हा निर्णय घेण्यात येणार असल्याचे सांगण्यात आलेले आहे. राज्यात पानद रस्ते करण्यासाठी अनेक योजना जाहीर झाल्या आहेत. रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून देखील पानद रस्ते मंजूर होत आहेत, मात्र त्याला गती मिळालेली नाही. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, पावसाळी अधिवेशनात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पानद रस्त्याची घोषणा केली होती. त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील पानद रस्त्याचा कार्यक्रम घेण्याचं नियोजन जाहीर केलं होतं. रामटेक पॅटर्न यंत्राचा वापर म्हणजे पानद रस्त्याबाबत नागपूर जिल्ह्यातील रामटेक मतदारसंघात स्थानिक आमदार आशिष जयस्वाल यांनी जो पॅटर्न राबवून तिथले पानद रस्ते मोठ्या प्रमाणात मार्गी लावले, तोच पॅटर्न राज्यात लागू होण्याची शक्यता आहे. पानद रस्ते बांधण्यासाठी साधारणतः पंधरा मार्च ते पंधरा मे असा दोन महिन्याचाच कालावधी लागतो. रोजगार हमी योजनेतून या कालावधीत रस्ते लवकर पूर्ण होत नाहीत, त्यामुळे रामटेक यंत्राचा वापर करून रस्ते पूर्ण करण्यात येतील असे सुद्धा सरकारने निर्देश दिलेले आहेत. आता ज्या शेतकऱ्यांनी पानद रस्त्यांवर किंवा शेतीला जोडणाऱ्या रस्त्यांवर अतिक्रमण केलेलं असेल, जर ते शेतकरी अतिक्रमण काढण्याला अडथळा करत असतील तर अशा शेतकऱ्यांवर कडक कारवाई करण्यात येणार आहे. त्यानुसार महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली समितीच्या स्थापन करण्यात आली आहे. या समितीच्या काही बैठका झाल्या असून याबाबतचा सविस्तर शासन निर्णय लवकरच जाहीर होणार आहे. पानद रस्त्याचे काम जलद गतीने मार्गी लागण्यासाठी अतिक्रमण न काढणाऱ्या शेतकऱ्यांविरुद्ध कडक भूमिका घेऊन त्यांचे सर्व सरकारी योजनांचे लाभ बंद करण्यात येतील.
अशी मागणी याबाबत समितीने केली आहे. पानद रस्ते करण्यात अतिक्रमण हीच मोठी अडचण आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी अतिक्रमण केले आहे आणि ते काढण्यास तयार नाहीत तर त्या सर शेतकऱ्यांना सरकारी योजनेचा लाभ देऊ नये अशी मागणी आहे. असा नियम लावल्यास मोठ्या प्रमाणात पानद रस्ते तयार होतील मित्रांनो, अशी माहिती आशिष जयस्वाल महसूल राज्यमंत्री यांनी दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने तुमच्या आता गावातले पानद रस्ते हे चांगल्या पद्धतीने करण्यात येणार आहे, त्यांचा अतिक्रमण सुद्धा काढण्यात येणार आहे आणि त्यांना दुरुस्ती सुद्धा करण्यात येणार आहे मित्रांनो.